कडेगाव शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे नाव द्या, विकास माने. कडेगाव येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे नाव देण्यात यावे व धनगर समाजाचे दैवत असलेले पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा तीनशेव्या जयंती निमित्तानं त्यांचा सन्मान राखावा, यासाठी आज तहसीलदार यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे अशा मागणीचे निवेदन कडेगाव तालुका धनगर समाज अध्यक्ष विकास माने व कडेगाव तालुका धनगर समाज संघटनेच्या वतीनं देण्यात आले. यावेळी कडेगाव तालुका धनगर समाज संघटनेचे अध्यक्ष विकास माने, कडेगाव पंचायत समितीचे सदस्य रवींद्र ठोंबरे, कार्याध्यक्ष कुलदीप धुलगुडे, कोअर कमिटी सदस्य संदीप पाटील, खेराडे वांगीचे ग्रामपंचायत सदस्य परशुराम हजारे, संघटनेचे सरचिटणीस सागर हजारे, उपाध्यक्ष राजाराम तांदळे, बाळासाहेब धनवडे यांच्यासह अन्य मान्यवर कार्यकर्ते उपस्थित होते.